तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल सगळ्यांचा आजच्या व्हिडिओत स्वागत आहे. आणि आता आमच्याकडे सगळीकडे लावणी लावूक सुरुवात झाली आहे आणि आता या मळ्यात पण आता होईल हळूहळू सुरुवात. तर आता तिकडे बाबल्याची लावणी लावूचा चालू आहे, तिथे मामा बिमा इले आहोत लावणी लावूसाठी. चला आता आपण जाऊया तिकडे, किती माणसं आहेत ती बघूया जाऊन लावणेक. चला तुम्हाला दाखवतो प्रयत्न करतोय मी, चला. तर बघा आता मी इकडे येलोय. आता ह्या झाडाच्या मागे त्यांची सगळी शेती आहे, होय चौकोन हा त्याच्या मागे. तर आता आपण जाऊया तिकडे. चला, ट्रॅक्टरचा आवाज तर येता जोराचा, बघूया किती माणसं आहेत ती. आणि हे आमचे वांगे आहोत. आता हे पण आमचं तरव अजून काय वाढलं नाही, त्यामुळे तरी आठ दिवस लागते आमचं तरव वाढवूक, लहान हा. तर बघा आपण त्यांची लावणी बघू, दाखवते तुमका मी पुढे जाऊन. तर आता बघा इलय मी इकडे. बघा इकडे ट्रॅक्टरचा आवाज येतो, माणसा पण होत लावणी लावतच होत. तर झाले तीन भांगे तर लावून झाले वाटता. तर ही माणसं त्याच्या मामाकडनं इली होत आणि आमच्या गावातली थोडी होत. आणि आता ही सगळीकडे लावणी लावतच होत. तर बघा तिथं मामा, माणसं पळाली भी आली. तर आता आपण जाऊया तिकडे. हे बघा लावणे हे दोन भांगे त्यांनीच लावला आणि आता सकाळी आता ह्यो लावतच होत तीन आणि तो एक चौथो. हे ट्रॅक्टर फिरता आणि मालक काय तो आपण बघूया. तर ह्या आता ह्या शेतीचो मालक शोधूया आपण. बाबलो खंय दिसता काय? हय तर नाही हा. तर तो तिकडे तरवो काढून नाही तर घराकडे असत. तर आता दुपारचं एक वाजलो, तर जेवणाची वेळ झाली, त्यामुळे आता तो घराकडे जेवणाची व्यवस्था करूसाठीच गेलो असत बहुतेक. तर हे बघा काका इकडे पाटानं पाणी घेत होतो. हे बघा हे पाट काढला नाही हा. तर ह्या पाटानला डायरेक्ट लावणे पाणी. आणि साहिल इकडे पॉवर टिलर फिरवता. अरे फिरव.
पाणी लागू नको. ह्या शिपायला ना.
तर आता बघा हे पाणी लागूचा, या पाटान पाणी येत तर थंय लागात. आणि मालक खया, मालक खय रे, मालक खया, ओ मालक खया तो
मालकाचो पाडो चुकलो हा.
पाडो पाडो शोधूक गेलो.
हा, बाबलाचो पाडो चुकलो हा. बाबला गेलो घरात. काम काय लावला, काम काय लावला कामाक.
अरे त्याची मामा होत, मामा कामाक लावला आणि आपण गेलो पाडो शोधू.
कशा का पाडे बिडे सांभाळता नका.
वय कशा तो
मग उगाच पाडे टाकायचे दोन्ही तुमचं उगाच.
स्वस्तात नाही का सगळा काढायचा त्याच्यात पण
तर आता बघूया आपण तिकडे तरव काढतात ते.
भगवानला सगळं काढतो.
तर बघा हा तरव हा. तर आपण तरव दाखवतो तुमका केवढं वाढलो होतो. तर त्याचा मामा बसलो हा मोठो तरव काढूसाठी. हो काढा पटापट. तर बघा बऱ्यापैकी बहुतेक झालो,
तुझं मालक कुठे गेला बघ.
मला काय माहित नाही.
हा
तर बघा बहुतेक तरव काढून झालो. त्याच्या मोठ्या मामा सगळा इकडे कॉन्ट्रॅक्ट घेतला ना.
मालकाचं पाडो कुठं गेलाय बघ जंगलात आहे. बघतो सोडून, दावा सोडून गेलाय, दावा सोडून आहे.
हा हा. तर मालकाचा पाडो हरवला तो स्वतः
हा शेवटचं कोपरं काढायचं आता, झाला आता एवढा एवढाच आता झाला, संप झाला आता.
झाला एवढा संपत्तीला आता एवढाचा.
आणि काय
तर आता बघा इकडे तरवो कमी पडलो लावणी लावू. आता इकडे सगळे तरवो काढतातच. तर या शेवट हा ह्यो भांगो तो झाला की मग ह्योचा. तर आता मी जातोय तिकडे. चला आता आपण जाऊया तिकडे. हे तरव काढतात तर काढू दे तिकडे. आता मालक गेले तर मालकांची आपण जरा मुलाखत घेऊया. बघा इकडे चिखल झाली वाटतं. मग अशी पाणी लागूचा होता तर आता जरा लागला. आणि त्याचा मामा आता इकडे खत मारता. आता साहिल पण उतारलो, स्टार्टर मारता. तर आता लवकर अशी चिखल होईत. बघा पाणी सगळा लागला. तर आता तिकडे ते मालक इले बाण घालतात. हे बघा
पाणी बस झालं का? बघ
हे मालक सगळं कोपऱ्यात राहील बाण घालतात.
बस झालं.
तर हे बघा बंटी पण इलो बाबल्याची लावणी लावूसाठी. तर दरवर्षी येता बाबल्याक मदत करूसाठी, त्यामुळे बाबलो जरा फॉर्ममध्ये या. बघा बांधा चिखल पासतात जेणेकरून बांधा रान येणार नाही, त्यासाठी असे बांध घालायचे.
मी कोण तुम्ही खाल्ले
नंतर आता बघा इकडे सर्व आता पाचच मिनिटात संपत. हे बघा थोडंसं राहिलो हा इकडे आणि तिकडे. तर ह्याची चिखल करूची आता.
ए, बघा एकच नंबर काम झाला, पाऊस नाही हा. चला पेंडी बिंडी सगळे बाहेर घेऊया. पाणी फोडू काय लावून दे खाली.
बोला, आवणे आवणे सर्व उलट टाकू.
आता बघा इकडे शेवटचा थोडंसं भाग राहिलो हा. तर बघा जास्त माणसं असली की असं पटापटा कामा होतं.
पाणी
हे आपले कोकणातली एकजूट बघू भेटतात तुमका आता इकडे या भांग्यात. हे बघा आता संपत येत, माणसं सगळी जुळली. आणि अशा प्रकारे या भांग्यात जेवढं सर्व होतो नव्हतं तेवढं सगळं संपलो असा म्हणून काय हरकत नाही झाला. आता फक्त या भांग्याची चिखल करूची हा. तर तिकडे साहिलान पण सुरुवात केला, एका साईडने धरू तिकडा. तर बघा झाला सर्व तर काढून झालो. आता फक्त हय बांध काढूचो हा. आणि इकडे मालक पण आता बांध काढूच्या तयारीक लागलो हा.
अरुण, तू जेवण जायचा नाही? तू जेवण जायचा ना?
नाही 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 सगळा एकदम आटपूनच घरात.
अरे नंतर आता लावा, नंतर येऊ ना आता.
चला होय, तर खाली अजून अर्धी भाग मळी लावची हा. तर अजून भरपूर असा अजून एक तास तरी लागत मग खालची अर्धी हा आणि ही आता ही होऊची आहे चिखल, तर टाइम लागणार हा. बहुतेक जेवता जेव जायचं लागणार. हे आता बघा ह्या भांग्यात काय होता नव्हता त्याला सगळा काढला आणि बाहेर. आता फक्त चिखल करूची बाकी हा. तर चिखल झाले की मग हे काय लावूची जा. मग इकडची बाबल्याची शेती झाली असं म्हणून काय हरकत नाही. आता तो भांगो एक लावूचो अर्धो तो लावताव.
काय म्हणतो खया.
पेंडी धुवून आणला ना इकडे, पेंडी धुवायची आणि मग ती लावायची, कारण नंतर मग लगेच निवाळता भात असं म्हणतात ते, कारण ते ल- नवीन माती लगेच त्यांच्या पायात घुसता. आता इकडे लावून लावून सुरुवात केला नाही तर या भांग्यात माणसं आहोत पाच, त्यामुळे पटकन लावून होईत. कारण आता एकीचा बळ कोकणात सगळीकडे हा. आता सगळे शेती एका जुटीनच करतात. आता जास्त बघा कोण भांडण बिंडत नाही, त्यांका समजला एकत्र असल्यावर काय फायदो आपल्या होता तो. तर आपल्या सगळ्या आता कोकणी माणसांका हळूहळू हळूहळू का होईना पण समजूक लागला. कारण काही एकजूट असत तर समोरच्या माणसाक कोणाक बोलूक तेवढी हिंमत होणार नाही. या आपण कोकणी माणसान त्यासाठी एकत्र राहू कवा, जेणेकरून आपल्याकडे कोण येऊन बाहेरचं येऊन दादागिरी अशी काय कोण करणार नाही. आपण एकत्र असलाव तर, नाहीतर बाहेरचं येऊन चान्स संधी संधीचा सोना करून घेऊन जाणार.
आता हय लावणी. आता मी जाते जरा तिकडे बांधाक चिखल पालूक, नाहीतर तो म्हणत हो फक्त व्हिडिओच करता काम नाही करत. एका बोलवलंय मी खरो. चला जाऊया. आणि आता इकडे एकदा धरून झाला, आता इकडे बांध काढतातच, बांध घालतातच, लवकरच होय. तर बघा आता वाट बघता कधी बांध घालून होय त्याची, परत स्टार्टर मारणार. तर आता मी पण जरा काम करतोय. आता बघा आमका तिथेच भेटलो मासो, तर ते आम्ही टाकता खाली वाळात जाऊन दे. अशा प्रकारे इकडे सगळे चिखल तर झाले. तर आता इकडे दात फणे बाबो धुता साफ करता तो रानबीन गेलेला. आणि आता हे पण चालले घराकडे. चला आता आपण जाऊया, चला जाऊया घरात. चला आता आम्ही चाललो घराकडे. ही माणसं इकडे लावतील. आता मी जाते ट्रॅक्टरवाल्या बरोबर घरात. ह्यो तुमका आता आम्ही आता हे थांबतोय. ह्यो तुमका व्हिडिओ कसो वाटलो तो कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन आपल्या कोकणातले व्हिडिओ बघू भेटतील. आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय.